ठीक आहे, पुढं बालाजी इकडे इकडे इकडे. ज्या तीन गोष्टी आहेत ह्या तीन गोष्टी जर तुम्ही अंमलात आणल्या तर निश्चितपणे फायदा होतो. पहिली गोष्ट आंतरमशागत, दुसरी गोष्ट फवारणी कधी करायची, तिसरी गोष्ट आळवणी कधी करायची. ह्या तीन बाबी जर समजा तुम्ही जर पाळल्या तर तुम्हाला निश्चितपणे फायदा होतो. ज्या आंतरमशागत आहे, आंतरमशागतमध्ये तणनाशक फक्त दोन वेळा मारायचं, तण उगवणीपूर्वी आणि किंवा तण उगवल्यावर तीन वेळा चार वेळा अजिबात नाही. नंतर पावसाळ्याच्या तोंडाला एखाद्या परत नाही मध्ये नाही तणनाशक मारायचं. एकदा तर तणनाशक तुम्ही व्यवस्थित मारलं, आपल्याकडच्या सगळं पाणी जे आहे पाणी सगळं खराब आहे. ह्या पाण्याचा पी एच आणि टी डी एस जास्त आहे, त्यामुळे कुठलीही फवारणी तुम्ही ऊसावर करा किंवा ऊसाला आळवणी करा किंवा कापसाला करा, सोयाबीनला करा, जे काही फवारणी कराल ते फवारणी करताना जे पाणी वापरणार आहे त्या पाण्यामध्ये त्याचा पी एच तेवढा मेंटेन करा. तुमच्या घरामध्ये लिंबू असतं किंवा बाजारात लिंबू मिळतं, जे पंधरा लिटरची टंकी आहे त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळा किंवा दोनशे लिटरचा बॅरल असेल त्यात चार लिंबू पिळा किंवा सायट्रिक असेल बाजारामध्ये मिळेल ते घाला, पण त्याच्या विना तुम्ही फवारणी करू नका, काही उपयोग होत नाही. पाण्याचा पी एच चांगला असतो. काय चिंच खाता का? चिंच आवडते का? कशी लागते? हं? आंबट लागते. तोंडाला पाणी सुटलं म्हणजे जे आपल्या तोंडाला चव आली ते मी त्याच्यासाठी सांगितलं की ह्या जसं सिक्रेशन होतं ना, तोंडामध्ये सिक्रेशन झालं, ते लाळ तयार झाली, याच्यामध्ये लाखो बॅक्टेरिया आहेत, असे हे तयार होत नाहीत का जर याचा पी एच व्यवस्थित नसतो तर. ही फवारणी करताना तणनाशक मारताना काही लोक वेगवेगळ्या तणनाशकाचा उपयोग करतात. उदाहरणार्थ तमर, तमर बरोबर आणखी टू बोर्डी घालतात, आणखी शंकर, काही गरज नाही त्याची घालायची. जर समजा थोडंसं तुम्हाला वाटतं की याचा थोडा झालं तर एक ग्रॅम प्रति लिटर पाण्याला चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट द्या. एक ग्रॅम प्रति लिटर पाण्याला चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट तुम्ही बिंदासपैकी घाला, त्यांना पिकावर काय परिणाम होतो, जो तणनाशकाचा परिणाम त्या पिकावर होतो तो निघून जातो. दुसरं, जे तणनाशक मारणार आहे तणनाशक नुसतं पानावर न राहता त्या चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटमुळे ते मुळापर्यंत जातं आणि ते तण मरतं. ही क्रिया आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तणनाशकाचा वापर करा. दुसऱ्या गोष्ट म्हणजे आंतरमशागतीतली दुसरी महत्त्वाची गोष्ट, कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही व्हरायटी कुठलीही लावा, रोपं लावा किंवा कांडी लावा, हे रोपं किंवा कांडी लावा पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये दोन बोटाची माती लागलीच पाहिजे.
दोन बोटाची माती लागली पाहिजे. तुम्ही कुदळीने लावा, कोळप्यानं लावा किंवा <clears throat> दात्रीनं लावा, पण ती दोन बोट बोटाची माती पंचेचाळीस ते साठ दिवसांनी लागली पाहिजे. त्यात फुटवा निघू द्या, बारीक असू द्या, माती आड जाऊ द्या, फुटवा नसू द्या, तिथं फुटवाची वाढ होण्यासाठी ज्यावेळी तुम्ही दोन बोटाची माती लावता तेव्हा अशा प्रकारची कोप तयार होते. आणि कोप तयार झाल्यानंतर मागाशी मी सांगितल्याप्रमाणे फुटवा होण्यासाठी वरनं सूर्यप्रकाश आणि मातीतनं हवा लागते. ही कोप तयार झाली की तुम्हाला फुटवा बघा कसा, म्हणजे या कोपीमध्ये मुळ्या भरपूर सुटतात आणि फुटवा चांगला जोमानं निघतो अंगठ्यासारखा. ही क्रिया लोक करत नाहीत. मग कधी तीन महिन्यानं, दोन महिन्यानं, अडीच महिन्यानं भरणी करायला जातात, पण नाही. पोराला बरोबर पाचव्या वर्षी शाळेत घातलं पाहिजे. दहाव्या वर्षी मिशा फुटल्यावर घालून काय उपयोग होत नाही, ते वांड होतं, बरोबर आहे ना? तर पंचेचाळीस ते साठ दिवस. दुसरी भरणी दुसरी भरणी जी आहे त्याला हलकी भरणी म्हटलं जातं. ह्यावेळी जे तुमचा जो वरंबा आहे हा वरंबा सगळा फोडा. ह्या वरंब्यामध्ये आपण जे दोन तीन पाणी दिले असेल, जी खतं दिली असेल, ह्याच्यामध्ये गॅस साठला असतो. तो गॅस जसा आपल्या पोटामध्ये गॅस साठतो तसा मातीमध्ये पण गॅस होतो, ही जी खतं टाकल्यामुळे. त्यात मिथेन असेल, कार्बन डायऑक्साईड, कुठल्याही वेगवेगळ्या प्रकारचे गॅस, ते गॅसेस सगळं तुम्ही बघा नुसतं सरी वरंबा फोडून तुम्हाला पंधरा दिवसामध्ये ऊसाची उंची वाढलेली दिसेल. फक्त वरंबा फोडा. तुम्ही पाळ्या घालता, त्या पाळ्या चुकीच्या आहेत. मराठवाड्यामध्ये पाळी घालायचा लय मोठा नाद, काम नसलं की घाल पाळी, बरोबर ना? काम नसलं की घाल, पण त्यानं काय होतं, जी पास आहे ना, ही पासना माती खाली घट्ट होत राहते. माती मोकळी झाली पाहिजे, हे लक्षात घ्या. जशी माती मोकळी होईल तसा आतला कार्बन डायऑक्साईड बाहेर जाईल आणि बाहेरची हवा आत जाईल. जेवढी हवा तुम्ही भराल तेवढं तुमचं पाणी पीक चांगलं राहील. हे दुसरं काम करायचं आहे सत्तर दिवसाने, सॉरी पंच्याहत्तर दिवसाने, म्हणजे अडीच महिन्याने. बरोबर साडेतीन महिन्याने आपल्याला भरणी करायची. साडेतीन महिन्यामध्ये ऊसाची जे जेटा कोंब आहे त्या जेटा कोंबाला दहा ते अकरा पानाला असेल बरोबर साडेतीन महिने लक्षात ठेवा. साडेतीन महिन्याचे आठवडे किती झाले? तीन चौक बारा, बारा आठवडे झाले का नाही? आणि वरचा एक आठवडा म्हणजे तेरा आठवडे झाले. तेरा आठवडे दोन आठवडे कशाला गेले? उगवायला गेले. राहिले किती आठवडे? दहा आठवडे. दहा ते अकरा पानं बरोबर भरणीच्या वेळा असतात आणि फुटव्याला आठ ते नऊ पानं असतात. त्यावेळी बिंदासपैकी भरणी करा. बिंदासपैकी या कालावधी जर भरणी केली तर तिथून पुढची जी अवस्था असते त्या अवस्थेमध्ये ऊस भरीव वाढीच्या ह्याच्यात जातो.
आणि तिथंच आपलं गणित चुकतं. आपण चार साडेचार पाच महिन्यांनी भरणी करतो, दोन महिने मागे येतो, दोन महिने सहा आठवडे मागे येतो, म्हणजे सहा कांड्या कमी पडतात. एका कांडीचं वजन साधारणपणे पंचवीस ग्रॅम असतं. एका पानाचं वाळलेल्या पानाचं वजन दहा ग्रॅम असतं. हा दहा ग्रॅमची आणि पंचवीस ग्रॅमची काय किंमत आहे माहिती आहे ना? एक लाख रुपये आहे ना. सोनं झालं ना, दहा ग्रॅम किती आहे? एक लाख. ही गोष्ट लक्षात ठेवा की हे ह्या विधी करायला पाहिजे. किती डोस टाकला आणि किती पाणी टाकलं.